मित्रानेच मित्राला संपवण्याची धक्कादायक घटना भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातून समोर आली आहे. पत्नीचे मृतकासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचे आरोपीला संशय होता, त्यातूनच ही हत्या झाल्याची माहिती समोर येत आहे. ही थरारक घटना भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडी गावात आज सायंकाळी घडली. अंकुश साठवणे असं मृतकाचं नाव असून मृतक हा देवंडी ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. तो मुन्ना बिरनवार वय वर्ष बत्तीस असं आरोपीचं नाव असून त्याला तुमसर पोलिसांनी चाकूसह ताब्यात घेतलं. आरोपी आणि मृतक यांच्यामध्ये घनिष्ठ मैत्री होती. मात्र आरोपीला त्याच्या पत्नीचे मित्रासोबत विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय होता आणि यातूनच दोघांमध्ये अनेकदा खटके देखील उडत असल्याची माहिती समोर येत आहे. दोघांमध्ये दुरावा निर्माण होऊन वैमनस्य निर्माण झालं होतं. दोघांमधील वाद मिटावा आणि दोघांमध्ये समेट घडावा यासाठी आज दोघेही मृतकाच्या घरी एकत्र आले. मात्र आरोपींनी जुना वाद उकरून काढत सोबत आणलेल्या चाकूने मृतकावर वार करायला सुरुवात केली. अंकुश साठवणे यांच्यावर चाकू चाकूने हल्ला केल्याने त्यांना वाचवण्यासाठी त्यांची पुतणी आकांक्षा धावून आली. यात ती जखमी झाल्याची माहिती देखील समोर येत आहे. घटनेचा अधिक तपास तुमसर पोलीस करत आहेत.